जिल्हाधिकारी कार्यालय भंडारा येथे आदिवासी विकास विभागाच्या विविध योजनांच्या अंमलबजावणीचा आढावा घेताना राज्याचे आदिवासी विकास विभागाचे मंत्री डॉक्टर अशोक उईके यांनी संबंधित अधिकाऱ्यांना निर्देश दिले. आदिवासी आश्रमशाळांमध्ये गुणवत्ता टिकवून ठेवत त्यामधील प्रवेश संख्या वाढविण्यावर भर देण्यात यावा, असे त्यांनी सांगितले. ठक्कर बाप्पा योजना, बिरसा मुंडा कृषी क्रांती योजना तसेच वन अतिक्रमणासंदर्भातील उपाययोजना यांचासुद्धा त्यांनी सविस्तर आढावा घेतला. दिनांक सतरा मे रोजी दुपारी एक वाजता दरम्यान पार पडलेल्या या बैठकीला खासदार प्रशांत पडोळे, आमदार राजू कारेमोरे, उप आयुक्त सामान्य प्रशासन तेजूसिंग पवार, अप्पर आदिवासी आयुक्त आदिवासी विभाग नागपूर आयुषी सिंग यांच्यासह विविध विभागांचे प्रमुख अधिकारी उपस्थित होते. योजनांची प्रभावी अंमलबजावणी होत आहे की नाही याची खातरजमा करण्यासाठी पुढील दोन महिन्यात पुन्हा आढावा घेतला जाईल, असे डॉक्टर उईके यांनी स्पष्ट केले. लाभार्थ्यांपर्यंत योजना पोहोचविण्यासाठी यंत्रणांनी अधिक कार्यक्षमतेने काम करावे, अशी सूचनाही त्यांनी केली. आदिवासी विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी क्रीडांगण तसेच स्पर्धा परीक्षेसाठी अभ्यासिका उभारण्यासाठी महसूल विभागाने जागा उपलब्ध करून देण्याचे निर्देशसुद्धा त्यांनी यावेळी दिले आहेत.